हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत केवळ दहावी पात्रता आवश्यक असणाऱ्या आणि अनुभवाची कोणत्याही प्रकारे आवश्यकता नसलेल्या तसेच कायमस्वरूपी नोकरीची हमी असलेल्या एका भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर भरतीविषयक संपूर्ण जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, विजया बँकेच्या आस्थापनेवर शिपाई आणि सफाईगार पदाच्या चारशे बत्तीस जागा. विजया बँक यांच्या आस्थापनेवरील शिपाई आणि सफाईगार पदाच्या जागा भरण्यासाठी पदानुसार पात्रताधारक उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. यासाठी शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत तीनशे दहा. शैक्षणिक पात्रता उमेदवार दहावी उत्तीर्ण किंवा समतुल्य अर्हताधारक असणे आवश्यक आहे. सफाईगार अर्धवेळ पदाच्या एकशे बावीस जागा आहेत आणि शैक्षणिक पात्रता उमेदवार दहावी उत्तीर्ण किंवा समतुल्य अर्हताधारक असावा. एकंदरीतच काय तर त्या एकशे बावीस जागा ज्या सफाईगारच्या आहेत त्या अर्धवेळ पदाच्या आहेत आणि त्यासाठी सुद्धा पात्रता दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा उमेदवाराचे वय एक मार्च दोन हजार एकोणवीस रोजी अठरा ते सव्वीस वर्ष दरम्यान असावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाच वर्ष आणि इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी तीन वर्ष सवलत असणार आहे. परीक्षा फीस खुल्या इतर मागासवर्गीय उमेदवारांसाठी एकशे पन्नास रुपये आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अपंग, माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवारांसाठी पन्नास रुपये इतके परीक्षा शुल्क असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे चौदा मार्च दोन हजार एकोणवीस. आता आपण डायरेक्ट या विजया बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमक्या जाहिराती कशा स्वरूपात उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण विजया बँकच्या अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहोत. W W W dot Vijaya bank dot com careers tab अंतर्गत या ठिकाणी आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की करिअर्समध्ये हेड ऑफिस बेंगलोर या ठिकाणी असून या ठिकाणी या सर्व जाहिराती जॉब टायटलमध्ये तुम्हाला उप उपलब्ध आहेत. Recruitment of peons for region Ahmedabad Gujarat, Bangalore Karnataka, Bangalore Karnataka अशा पद्धतीने या रिजन वाईज या ठिकाणी जाहिराती उपलब्ध आहे. यातील आपण मुंबई रिजन, पुणे रिजन, त्याच पद्धतीने नागपूर रिजन या विभागाकरता आपण जाहिरात पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहणार आहोत Mumbai recruitment of peons for region Mumbai.
आणि ही जाहिरात डाउनलोड केल्यानंतर या स्वरूपात दिसेल. Vijaya bank regional office Pune, sorry आपण पुणेची जाहिरात डाउनलोड केलेली आहे आणि मुंबईची सुद्धा उपलब्ध आहे, तीसुद्धा डाउनलोड करायला विसरू नका. Vijaya bank regional office Pune, पुण्यामध्ये या ठिकाणी online date for online registration opening date आहे सात तीन दोन हजार एकोणवीस आणि क्लोजिंग डेट असणार आहे चौदा तीन दोन हजार एकोणवीस. Name of the post and vacancy peon cadre sub staff, scale पाहू शकता नऊ हजार पाचशे साठ ते अठरा हजार पाचशे पंचेचाळीस. All other allowances as applicable आणि दुसरे अलाउन्सेससुद्धा इतर भत्तेसुद्धा या ठिकाणी देय असणार आहेत. एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा आहे, ओ बी सीसाठी तीन आहेत, ई डब्ल्यू एससाठी एक आहेत, यू आरसाठी दोन आहेत, टोटल आठ जागा या ठिकाणी आहेत. एज लिमिट अठरा ते सव्वीस असणार आहे. या पद्धतीने ही सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशाच पद्धतीनं सर्व रिजन वाईज जाहिराती मी सांगितलेल्या पद्धतीनं त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. यानंतर दुसरी जाहिरात आपण डाउनलोड केलेली आहे ती म्हणजे मुंबई रिजनसाठी. ही सुद्धा जाहिरात तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पार्ट टाईम स्वीपरसाठी असणारी ही जाहिरात आहे. यू आरसाठी तीन, ओ बी सी एक आणि एकूण चार. स्वीपर आणि पिऊन अशा दोन प्रकारच्या ॲडव्हर्टाईज या ठिकाणी या साईटवरती आहेत. ह्या डाउनलोड करून त्या ठिकाणी ॲप्लिकेबल ॲप्लिकेबल पोस्टसाठी अप्लाय करायला विसरू नका. नागपूर, मुंबई, पुणे त्याच पद्धतीने इतर विभागासाठी तुम्हाला जो विभाग जवळ पडत असेल त्या विभागाची जाहिरात पाहून त्या ठिकाणची रिक्त पदांची संख्या पाहून ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अशा पद्धतीने ही विजया बँकमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या बँकेकरिता ही पदभरती प्रक्रिया पार पडत आहे. अधिक माहितीसाठी किंवा इतर जाहिराती पाहण्यासाठी तुम्ही अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.